काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस वंचित आघाडीचा.
अमित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.
देश का नेता, देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो.
हे दिनेश,
चालू केलास का?
हा, चालू आहे.
थांब थांब थांब.
मामा.
हे थांब.
मॅडम मॅडम.
थोडं मोठा आवाज, मोठा आवाज, आवाज मोठा घ्या.
हो, थोडं खाली खाली पकडा ना माईक.
आवाज मोठा घ्या.
आम्ही तिला माननीय
इकडे
त्यांच्या आशीर्वाद पार पडलेला सभा आणि माझं महापौर मत हे महापौर केल्याबद्दल त्यांचे आशीर्वाद असेच असू दे आणि लातूर शहरासाठी स्मार्ट सिटी शहर होईल, माझ्याकडून स्वच्छ बसवली जाते. सुरक्षा कशी राहील, शहरात रोड, रस्ते, लाईट ही सगळ्या गोष्टीला मी सहकार्य देईन आणि प्राधान्य देईन. आणि जी शहरामध्ये कोंडी होत आहे रस्त्याला ट्रॉफिक, त्याच्यावर बी मी ही करेन, काम करण्याचा प्रयत्न करेन.
अपेक्षा होती तुमचं नाव येईल म्हणून पुढं?
नाही, पक्षश्रेष्ठीने जी मला नाव सुचवले त्याचा मी आनंद मानते.
चलो उपमहापौर
या.
मॅडम मॅडम माईक
थोडं खाली खाली.
सांगा, उपमहापौरपदी तुमची निवड झाली आहे, अपेक्षा होती तुम्हाला?
सर्वप्रथम तर मी आमचे प्रांताध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ साहेब, या विजयाचे खरे शिल्पकार माननीय अमित भैया देशमुख साहेब, लातूरची जनता जे पूर्णपणे आमच्या पाठीमागे उभे राहिली आणि आमच्या मॅनिफेस्टो त्यांना पसंत पडलं, आमच्या नेत्यांचं नेतृत्व त्यांना पसंत पडलं, त्यांच्या सगळ्यांचा आभारी आहे. राहता राहिला प्रश्न उपमहापौर पहा पदाची संधी मिळण्याबाबत, त्याबाबत तर आम्ही त्या विचाराने त्या अनुषंगाने काही विचारही केला नव्हता. पक्षाने जी संधी दिली आम्ही त्या संधीचं सोनं करू एवढं मात्र प्रसंगी सांगतो.
काय प्लॅनिंग आहे?
प्लॅनिंग पुष्कळ आहे. प पक्षाने ऑलरेडी एक मॅनिफेस्टो याच्यामध्ये एस्टॅब्लिश डिक्लेअर केलेला आहे इलेक्शनच्या पूर्वी. तो मॅनिफेस्टो सगळ्या सिविक कम्युनिटीजच्या अनुषंगाने, लातूरच्या जनतेच्या प्रश्नांच्या अनुषंगाने खूप सखोल अभ्यास करून तयार केलेला मॅनिफेस्टो आहे आणि तो मॅनिफेस्टो कसा अंमलात येता येईल हे सगळं आमचं कौन काउन्सिल प्रयत्न करणार आहे.
लातूर शहरात मुख्य प्रश्न कचऱ्याचा, पाण्याचा,
त्या त्या ते सगळ्या मुद्दे त्याच्यामध्ये मांडले गेलेले आहेत. त्याच्या अनुषंगानेही नक्कीच काम होईल.
पहिल्यांदाच निवडून आलात, उपमहापौरपद मिळाले.
पहिल्यांदाच निवडून आभारी आहे, जनतेचा आभारी आहे, नेत्यांचा आभारी आहे, पक्षश्रेष्ठींचा आभारी आहे, माझे सगळे जे वरिष्ठ आहेत त्यांचा सगळ्यांचा आभार आहे.
शुभेच्छा.
Thank you, thank you.